ऐन रामनवमी उत्सवाच्या तोंडावर उत्सवानिमित्त नगर मनमाड हायवेला स्ट्रीट लाईटच्या खांबांना लाईटमाळा लावण्याचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा बळी गेल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शिर्डीतील निसर्ग हॉटेलसमोर नगर मनमाड रस्त्यावर रात्री साडे दहाच्या सुमारास शिर्डी नगर परिषदेच्या क्रेनला इको मारुती कारनं जोराची धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार रामनवमी उत्सवाचं लाईटिंगचं काम सुरू असताना रस्त्यावर क्रेन उभा होता. या उभ्या क्रेनवर कार धडकल्यानं कारमधील समीर पठाण आणि एक महिला गंभीर जखमी झाले. जखमींना ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढत रुग्णवाहिकेतून तात्काळ साईबाबा सुपर स्पेशालिटीला उपचारासाठी हलवलं. मात्र उपचारादरम्यान प्रवीण गवांदे हा तरुण मृत पावला असून कार चालक समीर पठाण याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. या अपघातात शिर्डी नगर पंचायत कर्मचारी संकेत सालपुरे, भावेश जैन आदींसह हर्षुल पठारे, मयत प्रवीण गवांदे हे कर्मचारी कर्तव्यावर असताना भरधाव वेगात आलेल्या इको कारनं उभ्या क्रेनला जोराची धडक दिल्यानं हा अपघात घडलाय. घटनास्थळी जखमींना बाहेर काढण्यासाठी सुनील गोंदकर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चौगुले, कैलास सुपेकर यांच्यासह नागरिकांनी मोठे मदत कार्य केलं असून या घटनेत एका तरुणाच्या दुर्दैवी मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.
ज्या टायमाला आलो त्या टायमाला दोन जण गाडीत होते, स्वतः ड्रायव्हर आणि एक लेडीज होती त्याच्या शेजारी. आणि नगरपालिकेचं क्रेनचं काम चालू होतं लाईटचं, तर त्याला ते दिसलं नाही, डायरेक्ट जाऊन त्या गाडीला जाऊन तो धडकला. धडकल्याच्या नंतर ना त्याचे पाय पूर्ण गाडीमध्ये अटकले गेले. अटकले गेले तर लोक सगळे धावधाव करत होते. तेवढ्यात आम्ही पण बघितलं, पण तो आमचा जोडीदार निघाला, तर त्याच्यामुळे आम्ही पण धाव घेतली आणि त्याला गाडीतून ओढून काढायचा प्रयत्न केला आम्ही. तो इतका गुतेला होता, प्रमाणाच्या बाहेर गुतेला होता, पण आम्ही त्याला बाहेर काढायचा खूप ताकद लावून काढायचा प्रयत्न केला. आमचे स्वतः कपडे सुद्धा भरले, स्वतः पूर्ण करता करता पूर्ण आम्ही सुद्धा जाम झालो ते करता करता.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.